नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे संध्याकाळच्या जेवणाला मस्त मसूरची डाळ. ही इथे बघू शकता तुम्ही, इथे मी मसूरची डाळ घेतली, स्वच्छ धुतली आणि ही एक वाटी भरून मी ही डाळ घेतलेली आहे. ठीक आहे, हिला मस्त अशी स्वच्छ धुवून घेतलेली. आपण मसूर डाळीची झटपट बनणारी आमटी बनवतोय, एकदम पटकन बनते, जास्त वेळ लागत नाही. आता इथे ठेवला आहे मी कुकर. कुकरमध्ये आपण 2 चमचे तेल टाकले. तेल गरम झाले छान. आता आपण 1 चमचा छोटा राई टाकूया. राई तडतडली की आपण राई छान तडतडली बघू शकता तुम्ही, की आपण लसूण टाकूया. मी बारीक 5-6 पाकळ्या चिरून घेतल्या, ते लसूण टाकले. याच्यातच टाकूया एक कढीपत्ता, कढीपत्त्याचे पान. याच्यात टाकूया जिरं. चांगलं हलवून घ्यायचंय. गॅस मिडियमच आहे. याच्यात टाकूया हिंग. आता लसूण चांगला लाल झालाय, त्याच्यात टाकूया आपण मोठा एक कांदा बारीक चिरून घेतलाय, तो पण टाकूया आणि कांदा छान परतून घेऊया. कांदा थोडासा चांगला असा तेलावर परतून घ्यायचा आहे. आता कांदा थोडा परतला की याच्यात टाकूया 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्यात लांबट कापून आणि त्याच्यात टाकूया हा मोठा एक टोमॅटो, तो सुद्धा मी बारीक चिरून घेतला. आता हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं तेलावर परतायचं. आता याच्यात टाकूया हळद अर्धा चमचा, एव्हरेस्टचं लाल तिखट, घरगुती मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ. हे सगळं छान मिक्स करायचं. आता याच्यातच टाकूया आपण धने जिरेची पूड, दोन्ही मिक्स आहे, धने जिरेची पूड आणि थोडासा गरम मसाला, तो पण हाच 1 चमचा भरलेला आहे.
हे दोन्ही चांगलं मिक्स करूया. थोडंसं या कांद्याला तेल सुटलं पाहिजे, कांदा टमाट्याला चांगलं असं परतत राहायचं आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण वाट बघूया. तोपर्यंत मी हे पाणी काढून घेते. बघू शकता कांद्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. हे बघा, छान मस्त तेल सुटलेलं आहे. याचा अर्थ आपला मसाला छान मस्त तेलावर फ्राय झाला, परतून झाला. आता आपण याच्यात जी डाळ भिजवून ठेवली ना ती टाकून घेऊया. आता ही डाळ पण मस्त या तेलावर जरा 1-2 मिनटं आपण फ्राय करून घेऊया कांद्यासोबत छान. अशी चांगली हलवून घ्यायची मस्त. अशी छान परतून घेतली आता मी तेलावर मस्त कांद्यासोबत. आता याच्यात ना मी थोडंसं हे कोमट पाणी केले, हे आपण या डाळीत टाकूया. ही डाळ खायला एकदम छान लागते आणि झटपट होते. तुरीच्या डाळीला तरी थोडासा वेळ लागतो, पण मसूरच्या डाळीला अजिबात वेळ लागत नाही. 2 शिट्ट्यातच ही डाळ मऊ होते, 3 शिट्ट्या द्यायच्या नाही. आता मी झाकण लावते आणि याच्या आपण 2 शिट्ट्या करून घेऊया. फास्ट गॅसवर 2 शिट्ट्या करायच्या. कुकरच्या आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड होईपर्यंत 5 मिनिटं वाट बघूया. आता बघू शकता कुकर आपला थंड झाला आहे छान. आता आपण खोलून बघूया की डाळ कशी झाली. तर बघू शकता आपली ही डाळ किती छान आणि मस्त बनून तयार आहे. हे बघा, एकदम मस्त दाल तडक्यासारखी वाटते की नाही डाळ, एकदम झटपट बनणारी आणि 10 मिनिटातच घाईच्या वेळात सुद्धा आपण ही पटकन डाळ बनवू शकतो. डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घ्यायची वगैरे काही गरज नाही. मसूरच्या डाळीला खूप वेळ लागत नाही, 2 शिट्ट्यातच ती मऊ होते. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आता मी एका बाउलमध्ये ही डाळ काढून घेतली. आपण थोडीशी याच्यावर कोथिंबीर टाकूया आणि अशा पद्धतीने ही आपली मसूरची डाळ बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही माझी मसूर डाळीची आमटीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.